धामणगाव बढे परिसरामध्ये प्रथमच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा यशाचे उंच शिखर गाठण्याकरिता आम्ही घेऊन येत आहोत CBSE pattern school, Lakshmibai Vidya Mandir and junior college, Dhamangaon Bade, जिल्हा बुलढाणा. नर्सरी ते फोर्थ स्टँडर्डचे प्रवेश देणे सुरू आहे. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: इंग्लिश स्पीकिंग करिता केरळमधील उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, विषयतज्ञ व अनुभवी शिक्षकांची सेवा, कृतिशील व आनंददायी शिक्षण मॉडेल, संगणक साक्षरता, स्वतंत्र कम्प्युटर लॅब, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी पालकत्व योजना, निसर्गरम्य सुसज्ज इमारत परिसर, सुरक्षित वाहतूक व्यवस्था. पाल्य तुमचा, काळजी आमची. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. अधिक माहिती आणि प्रवेशाकरिता संपर्क 7387103106, 9146940763.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं। कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।